देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला सी 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे पूर्वीचे श्रीपूर तर आताचे श्रीगोंदा हे शहर सरस्वती नदीच्या तीरावरती वसलेलं आहे. त्यामुळे त्याला दक्षिण काशी असं म्हणून देखील ओळखलं जातं. या ठिकाणी 108 तीर्थस्थळांपैकी एक मंदिर म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. यामध्ये गोवेशामधील अष्टवर्धीय पांडुरंग आणि स्वतंत्र मंदिरात असलेल्या राधाभाषी श्री लक्ष्मीचे मंदिर म्हणजेच लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे. श्रीगोंदा येथे पांडुरंग आणि पंढरीचा विठ्ठल यामधील वेगळंपण आणि समन्वयाचा आज आषाढी एकादशी निमित्तानं घेतलेला हा आढावा पाहूयात. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब बळे यांनी या मंदिराविषयी अधिक माहिती दिली आहे.
श्रीगोंदा तशी ही अध्यात्मनगरी आणि ज्यावेळी गालव मुनी हे उत्तरेतील पांडू शर्मा यांचे गुरु आणि या गुरुनं पांडू शर्माला भीमा सरस्वती संगमापासून उत्तरेला 4 कोस अंतरावरती प्रकट सरस्वती नदी तीरावरती आपण साधना करावी अशा प्रकारची गुरुआज्ञा केली. ही गुरुआज्ञा ही लक्ष्मी यांनीही केलेली आहे. आणि मग लक्ष्मी आपल्या या भक्ताला या ठिकाणी अध्यात्म साधना करण्यासाठी, तप करण्यासाठी पाठवते आणि लक्ष्मीही इथं अवतीर्ण होते. परंतु पांडू शर्माची ही भक्ती साधना पाहून प्रभू गोविंद एक प्रकाश रूपामध्ये पांडू शर्माला दर्शन घडवतात आणि त्यातून हा माणूस इतका पुलकित पुलकित आणि बेहोश होऊन जातो. आणि तेव्हा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भक्त देवाचं सत्व पाहतो, देव भक्ताचं सत्व पाहतो, या न्यायानं पांडू शर्माला तुला काय वर मागायचा तो माग. तेव्हा त्यांनी एवढीच एक इच्छा व्यक्त केली की या अध्यात्मनगरीमध्ये, श्रीपूर नगरीमध्ये माझं नाव राहावं आणि म्हणून गोप स्वरूपात कृष्णरूप गोविंद या पांडूच्या नावानं इथं पांडुरंग रूपात प्रकटतात.
ही जी गोष्ट किंवा ही जी कथा आहे अध्यात्मनगरी, तर यानंतर संत शेख मोहम्मद महाराज, रावळबुवा, गोधडबुवा, राऊळबुवा, नारायण महाराज तर थेट तात्या महापुरुषापर्यंत ही मंडळी इथं आपली अध्यात्म साधना करत राहिली आणि एक दक्षिण काशी आणि आपल्या अंत्यविधीसुद्धा इथं काशी विश्वेश्वर किंवा इथं कुठेही जाण्याची गरज नाही, तो इथं पार पाडता येतो. अशा प्रकारची एक ही वैकुंठ भूमी म्हणजे श्रीपूर, आजची श्रीगोंदा नगरी आहे. आणि इथं खरं तर हा पांडुरंग आणि पंढरपूरचा विठ्ठल, इथं राधा लक्ष्मी वेगळी आहे, तिथं पंढरपूरला विठ्ठल पांडुरंग आपलं रुक्मिणी यांचंही स्वतंत्र मंदिर आहे. गिरी बालाजी व्यंकटेश तिथंही पद्मावती आणि गिरी बालाजी वेगळे आहेत. परंतु आज नामदेव एकनाथापासून सर्वांनीच हा पांडुरंग विठ्ठल आणि विठ्ठल पांडुरंग अशा प्रकारची एक समन्वयाची भूमिका मांडलेली आहे. आणि खरं तर हा पांडुरंग विष्णू यांच्याही डोक्यावरती म्हणजे ही बालस्वरूपातली पांडुरंगाची मूर्ती खरं तर कट्ट्यावर हात ठेवून आहे आणि पंढरपूरची मूर्ती कटेवरती हात ठेवून आहे. मात्र दोन्ही मूर्तीनं आपल्या डोक्यावरती एक महादेवाची पिंड घेतलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की या वारकरी संप्रदायानं शैव आणि वैष्णव या सगळ्यांचा मिलाप इथं घातलेला आहे. आणि म्हणूनच पांडुरंग म्हणजे विठ्ठल आणि विठ्ठल म्हणजे पांडुरंग अशा प्रकारची एक अध्यात्म क्षेत्रामध्ये मांडणी झाल्याचं अभ्यासकांनी मांडलेलं आहे. आणि तोच अनुभव आजही आपल्याला या तीर्थक्षेत्री घडतो. इथं एक स्वयंभू हे तीर्थक्षेत्र असून इथं राजाश्रय न मिळाल्यामुळं आणि खरं तर रोजगाराच्या निमित्तानं भक्तगण किंवा ही तपोभूमी हळूहळू कमी झाल्याच्या नंतर उत्तरेमध्ये ऋषी साधुसंत गेले आणि ही नगरी थोडीशी अध्यात्माच्या दृष्टीनं सुनी सुनी वाटली. परंतु मालोजी राजे यांनी परत शेख मोहम्मद महाराजांना एक आपलं गुरु करून पुन्हा इथला आध्यात्मिक वारसा जतन करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज वारकरी संप्रदायाचं सगळ्यात श्रेष्ठत्व काय असेल तर सगळे नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय, महानुभाव संप्रदाय, बुद्ध या सगळ्या तत्त्वज्ञानाला मानवतेच्या पातळीवरती एकत्र घेऊन नामभक्तीमध्ये गोवल्यामुळं आज विठ्ठल पांडुरंग हे सबंध महाराष्ट्राचा लोकदेव बनलेला आहे, लोकदैवत बनलेला आहे.
तर आषाढी एकादशी निमित्तानं या मंदिरामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमांसंदर्भात शीला जोशी यांनी अधिक माहिती दिली आहे.
शीला प्रदीप सराफ, शीला पुरुषोत्तम जोशी. माझे आजोबा कैलासवासी एकनाथ सदाशिव जोशी सिद्ध संत होते. त्यांनी पूर्वी या शहराचं नाव श्रीपूर असं होतं. त्या आमच्या आजोबांनी श्रीपूर महात्म्य म्हणून जो एक ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथातून त्यांनी या मंदिराचं किंवा या श्रीगोंदा श्रीपूर शहराचं नाव म्हणजे महत्त्व त्या ग्रंथामधून सांगितलेलं आहे. त्या ग्रंथाचं आपण दत्ता जगताप यांच्यामार्फतच, त्यांची प्रेसच्या मार्फत आपण त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. अप्रकाशित होतं ते साहित्य. त्यानंतर मी त्याला पुनर्लेखन करून प्रकाशात आणण्याचं काम थोडंसं केलं आहे. त्याला नंतर बळे सरांनी आणि अनिल सहस्त्रबुद्धे सरांनी बऱ्या प्रकारे त्याला अभिप्राय देऊन त्याचं महत्त्व त्यापेक्षाही जास्त वाढवलेलं आहे. त्यामुळं कैलासवासी माझे सिद्ध संत एकनाथ जोशी यांनी हा आषाढी एकादशीचा उत्सव स्वतःच्या स्वखर्चानं पहिल्या सुरुवातीला सुरू केलेला आहे. त्यानंतर आमचे वडील कैलासवासी पुरुषोत्तम एकनाथ जोशी यांनीसुद्धा बरीच वर्ष स्वखर्चानीच हा उत्सव, आषाढी एकादशीचा जो उत्सव आहे तो सुरू केला आहे. त्यांचीच परंपरा आता आम्ही पुढे चालवत आहोत. आज आपलं या ठिकाणी आपल्याकडं सकाळी 6 ते 9 या वेळामध्ये लघुरुद्राभिषेक लक्ष्मी पांडुरंग मंदिरात झालेला आहे. त्यानंतर 11 ते 2 11 वाजता आरती झालेली आहे आणि 11च्या पुढे 12 ते 2 वाजेपर्यंत भजनी मंडळाची भजनं इथं सादर होणार आहेत. आणि दुपारी 4 वाजता संगीत विशारद स्वर साधना संगीत विद्यालय श्रीगोंदा याचे अध्यक्ष जे हमीद भाई सय्यद यांचं भक्ती संगीताचा सुरेल असा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम 4 ते 7 या वेळात होईल आणि त्यानंतर 7 वाजता पुन्हा एकदा लक्ष्मी पांडुरंगाची महाआरती होऊन आजचा आषाढी उत्सव संपन्न होईल. या कार्यक्रमासाठी सर्व भाविक भक्तांनी आणि संगीतप्रेमींनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी लक्ष्मी पांडुरंग मंदिर ट्रस्टच्या वतीनं मी आपणा सर्वांना विनंती करते. आणि या मंदिराचा जे दुर्लक्षित मंदिर राहिलेलं आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं नियोजित आहे. त्या नियोजनामध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांनी आणि नागरिकांनी बहुमोल असं मत बहुमोल पद्धतीनं सढळ हातानं मत हे आर्थिक सहाय्य करून आपल्या गावातलं जे पुरातन मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकामी सगळ्यांनी लक्ष्मी पांडुरंग मंदिराला ट्रस्टला सहकार्य करावं अशी मी कळकळीची सर्व नागरिकांना विनंती करते. आणि
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.